तुम्हाला चष्मा असेल तर अनेक वेळा तो इतरांच्या चेष्टेचा विषय ठरतो. अगदी चष्मिशपासून स्कॉलरपर्यंत अनेक ठपके तुम्हाला लावले जातात. चष्मा सांभाळायचा, न विसरता सोबत न्यायचा याचा त्रास हा वेगळाच. चष्म्यामुळे नाकावर पडणारे डागही तुमच्यासाठी नवीन नसतील. त्यामुळे या डोळ्यांचा नंबर कमी करण्यासाठी काही सोपे उपाय आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. दररोज रात्री 7 ते 8 बदाम पाण्यात भिजवून सकाळी उठल्यावर खावेत. गाजरमध्ये अ, ब आणि क जीवनसत्व असतं, त्यामुळे रोज गाजर खाल्ल्यास किंवा त्याचा ज्यूस प्यायल्यास नजर तीक्ष्ण होण्यास मदत होते. रात्री झोपण्यापूर्वी त्रिफळा पाण्यात भिजवून सकाळी त्याच पाण्याने डोळे धुवावेत. यानेही डोळ्यांचा नंबर कमी होण्यास मदत होते. रोज रात्री झोपताना मोहरीच्या तेलाने पायांच्या तळव्यांना मालिश करावी. हा एक उत्तम उपाय आहे डोळ्यांचा नंबर कमी करण्यासाठी. 1 चमचा बडीशेप, 2 बदाम आणि अर्धा चमचा साखर एकत्रित करून वाटून घ्यावं. हे वाटण रोज रात्री झोपताना दुधासोबत घ्यावं. 3 ते 4 हिरव्या वेलच्या, 1 चमचा बडीशेप सोबत वाटून घ्याव्यात. हे वाटण रोज रात्री झोपताना दुधासोबत घ्यावं. याने तुमच्या डोळ्यांचा नंबर कमी होण्यास नक्कीच मदत होते. ग्रीन टी दिवसातून रोज 2 ते 3 वेळा प्यावा. यातील अँटीऑक्सिडंट्स डोळ्यांना आरोग्य प्रदान करण्यास मदत करतात. दिवसातून 2 वेळा मोरवळा म्हणजेच आवळ्याचा मुरंबा खावा. याने नजर चांगली होते. रोज 1 चमचा ज्येष्ठमध पावडर, मध आणि अर्धा चमचा तूप एकत्र करून सकाळ संध्याकाळ दुधासोबत घ्यावं. डोळ्यांच्या चारही बाजूंनी अक्रोडाच्या तेलानं मालिश करावी. यामुळे डोळ्यांना चांगला फायदा होतो. त्याचप्रमाणे रोजच्या आहारात हिरव्यागार पालेभाज्या खाव्यात. याने डोळ्यांना फायदा होतो. हे सगळे उपाय करून तुमच्या डोळ्यांचा नंबर कमी होण्यास नक्की मदत होईल. Bureau report, ABP Majha.